बाई, किती दाणे झाले, किती शेंगा कणकण वाळले, सगळे दाणे सगळ्या गच्चीवर पांगले. आता खालच्या जर पाहिले ते दांगडो करतील.
हाव ना, चांगलं करते ना, मग तुला कळत नाही का? इथे उन्हात वाया घालायची काही गरज आहे की दाणे झाले पाय बरं ते गच्चीवर.
अहो तुम्ही शांत बसा ना हो, नका डोकं लावू ना. आधीच घरच्यांनी डोकं लावला, तुम्ही डोकं लावा.
हाव ना, आम्ही डोकं लावतो ना, तुला ते सुचतं ना. काही बोलायला गेलं, चांगलं बोलायला गेलं की डोकं लावायचं वाटतं तुला.
अहो तुम्ही शांत बसा बरं, मी कुटून घेते.
काय आणलं होतं?
अहो तुम्ही डोकं नका लावू म्हणले ना, शांत बसा ना, मी चांगलं बारीकच कुटून घेते. थांबा मी आलेच.
काही म्हणलं की कुटाचं काढते ती, मलेच हे करते.
आता तुम्ही पा फक्त आता कशी कुटते मी, चांगलं बारीकच कुटून घेते.
अय मारू नको.
अहो मी तुम्हाला नाही मारू राहिले, मी या शेंगा कुटू राहिले, मी तुम्हाला कशी मारीन व?
मला वाटलं.
काय वाटलं तुम्हाला?
काही नाही.
सांगा ना.
काही नाही वाटलं. घे बारीक कुठून घे सांग.
बर कुठते. अय तिथं काय बसली तुम्ही?
काय हो? कोण?
अहो काऊन नाही एवढ्या शेंगा ना मला धरू लागा बरं सावलीमध्ये. आईने मला ना एवढ्या शेंगा फोडायला सांगेल संध्याकाळपर्यंत.
हो वाळू दे ना, त्या कणकण वाळू दे ना.
अव वाळवायच्या नाही तिकडं, मला सावलीत नेऊन फोडायच्या आहे, तिथं ऊन लागू राहिलं ना व.
थांब मी आलोच, एकदा खालून येतो.
कुठं चालले आता?
खालून येतो, काम आहे तुले. शेंगा फोडायला सोप्या गेल्या पाहिजे, त्यासाठी माझ्याजवळ एक उपाय आहे. ते आणतो मी.
अहो आणा जा पटकन आणा.
हा आलोच.
माय व कवाचे गेले खाली, काय उपाय आणून राहिले अजून आले नाही. अय आणला का उपाय?
हा आणला, धर ते शेंगा सावली, धर लवकर.
धरा बरं चला.
कुठे घ्यायचे सांग.
अहो इथेच घ्यायचे सावलीत. हा ठेवा खाली.
हा हे धर पेटी.
अहो हे कशाला?
अहो तोच म्हणलं ना शेंगा फोडायच्या, एक एक पेटून फोड संध्याकाळ लोक, म्हणजे सगळे फुटतील त्या. चांगला उपाय का नाही?
अहो लय चांगला उपाय सांगितला तुम्ही.
फोड मग सांगा ना. चल मी येतो खालून.
अहो तुम्ही काही मला टिकल्या बांगड्या त्या घ्यायला पैसे तर देत नाही ना काही, चैनी घेणे घ्यायच्या म्हणलं की, म्हणून मी हे केस घेऊन आले. आपल्या गावात तो माणूस येतो ना, तर तो माणूस देतो केसायला टिकल्या बांगड्या चैनी, म्हणून मी हे तोड राहिले आणि घेऊन जाते आता घरी.
अहो ते लाल केस घेत नाही, त्या काळे केस पाहिजे.
अहो, मी हे केस घरी नाही, मस्त दुकानातून हेअर डायची पुडी आणीन, या केसावर हेअर डाय मारीन आणि वाळू घालीन आणि त्या माणसाला विकीन, आणि त्या माणसाकडून मी घेईन ना बांगड्या चैनी, मला काय काय लागतं ते सगळं घेईन.
ऐ, हरभरे जरा ते कमी खा, बकरीवान चरू नका.
काय हो? बकरा करू राहिलो का? तू जर राहील ना माझ्या तिच्याला घाटा उचलती, तिच्याला घाटा उचलती, जे शेंडा कत्री जाते तशीच तर करू राहिली तू. आणि मला म्हणून राहिली.
अय बाई, आत्ताच आले ना, आत्ताच बसले ते, दोन तीनच तर घाटे खाल्ले तुम्ही, कवाचे चरू राहिले काय? किती खाल्लंय, जरा कमी खा.
आम्ही त्याला सौराला ते बकरीवाली सौराला ना, तिच्याला तिच्याला उचलू राहील ना.
मी बकरी का?
नाही, म्हैस तू.
काय म्हणलो तुम्ही?
अव म्हैस म्हणलं, घाटे काय.
हा, मग मी बसलेच नऊ बजेच राहील तुम्हाला.
काय मग उपचार?
ते हरभरे कमी खा, रात्रीचे आपल्या घरावरचे पत्र उडत.
अहो आपल्या घरावर स्लॅब आहे, तुला माहित नाही का? आणि कसे पत्र उडत?
हव, मी तर विसरलेच होते. अव, रात्रीच ते हरभरे तुम्ही खासान नाही एवढे तर रात्रीच तुमच्या अंगावरच्या गोदाड्या उडत.
मग बरं होईल ना, ते अलादीन कसा उडतो चादरीवर, मग गोधडी उडली की मी त्याच्यावर बसून जाईन ना, की ह्या गावाले की त्या गावाले, चांगला होणार नाही का?
अय, मला पैसे द्या बरं.
कशाला लागते हो तुला पैसे? काय काम पैशाचं? जाऊ ना जाऊ, पैसे मागत राहते, काय काम तुले?
अव, ही गाय ना शेतात राहू राहू ना काळी पडली आणि हिला ना आता माणसं पण पाहायला उराली, हिला विकायचं इथं. मग आता मी ना हिला एकदा ब्युटी पार्लर मधून आणते, मग चांगलं करून आणलं तर तिला माणसं पसंत करन ना.
बहुतेक तो बी तसंच केलं होतं माझ्या वेळेस.